आणि म्हणून मी नेहमी एक गोष्ट हल्ली सगळ्यांना सांगतो, म्हणजे असं आणि म्हणून असं नाही, आणि म्हणून नाही, कारण अजून मी काय दाढी वगैरे वाढवलेली नाही आहे खाजवायला, पण त्याच्यावरती मात करून आपल्याला पुढे जाण्याची हिंमत पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी एक गोष्ट हल्ली सगळ्यांना सांगतो, म्हणजे असं आणि म्हणून असं नाही, आणि म्हणून नाही, कारण अजून मी काय दाढी वगैरे वाढवलेली नाही आहे खाजवायला, तर आणि मला अशी दुसऱ्यांचे वडील चोरायची गरज पण नाही आहे. जे आहे ते एसंशी त्यांना सोडून द्या. तर लढण्यासाठी जशी तलवार लागते, तलवार पकडायला मनगट लागतं ना, पण मनगटामध्ये तलवार पकडल्यानंतर पहिलं लढण्यासाठी मन असावं लागतं. ते मन तुमच्याकडे आहे की नाही ते पहिलं मला सांगा. या सगळ्या अगदी हा पराभव मी पराभव मानायला तयार नाही, हा आपला पराभव खोटा दाखवला गेलेला आहे. आज जरी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तरी आपलं सरकार पुन्हा यांच्या दुपटीने, म्हणजे आता 288च्या वरती जागा नाहीत म्हणून, पण यांच्यापेक्षा जास्त संख्येने आणि मताने आपली जनता, कारण मला माझ्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेवरती पूर्ण विश्वास आहे. जरी आपण मोठे केलेले हे गद्दार उपराटे निघाले, हे असे उलट्या काळजाचे होऊ शकत नाही. यांना यांची एक दिवस जागा दाखवल्याशिवाय.